नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. anganwadi sevika व anganwadi madatnis यांच्यासाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. anganwadi sevika व मदतनीस यांचे डिसेंबर महिन्याचे मानधन व प्रोत्साहनपर भत्ता जमा करण्यासाठी शासनाने एकशे त्रेसष्ट कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. तर ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर आज सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महिला व बालविकास विभागाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. anganwadi sevika व anganwadi madatnis यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पीय केलेला निधी वितरित करण्याबाबत आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पीय केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये anganwadi sevika व anganwadi madatnis यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्रो या ठिकाणी लेखाशीर्ष देखील देण्यात आलेला आहे. विद्यमान तरतूद जी आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस ची ती नेमकी किती आहे आणि यापूर्वी वितरित निधी किती केलेला होता या संदर्भात विवरणपत्र या ठिकाणी देण्यात आलेला आहे. लेखाशीर्ष या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे एकूण एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर अशा प्रकारे anganwadi sevika व मदतनीस यांचे डिसेंबर महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी शासनाने एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. आता हा निधी मंजूर झाल्यामुळे anganwadi sevika व मदतनीस यांचे डिसेंबर महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता त्यांना वितरित करण्यासाठी मदत होणार आहे. तर अशा प्रकारे anganwadi sevika व मदतनीस यांच्यासाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.